नमस्कार, मी वीणा पवार, ॲडिशनल कमिशनर, सोलापूर महानगरपालिका तथा नोडल अधिकारी, मतदार जनजागृती अभियान. प्रथम तर सर्व सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज संक्रांत आहे, मकर संक्रांत आहे आणि उद्या सुद्धा एक उत्सव आहे, तो म्हणजे लोकशाहीचा उत्सव. 15 जानेवारी 2026, वेळ 7:30 ते 5:30. उद्या आपल्याला सगळ्यांना मतदानाला जायचं आहे, मतदान करायचं आहे, आपला हक्क आणि कर्तव्य पूर्ण करायचं आहे. मतदान जनजागृती अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेने तब्बल 886 कार्यक्रम हाती घेतले. 886 कार्यक्रम हाती घेताना शाळा, महाविद्यालय तसंच विद्यापीठ, बचत गट आणि स्वयंसेवी संस्था या सगळ्यांनी ह्याला हातभार लावला. सगळ्यात सिंहाचा जो वाटा उचलला तो म्हणजे शाळा आणि महाविद्यालय. महानगरपालिकेच्या आणि महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या सर्व शासकीय, खाजगी सर्व शाळांनी जनजागृतीचे कार्यक्रम हाती घेतले. आपल्या मतदानाचं असं वैशिष्ट्य आहे की हे बहुसदस्यीय मतदान असणार आहे. 1 ते 24 प्रभागात चार जणांना आपल्याला मतदान करायचं आहे आणि 25 आणि 26 या दोन प्रभागात आपल्याला तीन जणांना मतदान करायचं आहे. चार उमेदवारांच्या समोरचे बटन दाबल्यानंतर एक मोठा बीप आवाज येणार आहे आणि त्यानंतर मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे 1 ते 24 या प्रभागासाठी. तर 25 आणि 26 प्रभागासाठी तीन उमेदवारांच्या समोरचे बटन दाबल्यानंतर मोठा बीप आवाज येणार आहे आणि त्यानंतर मतदान प्रक्रिया ही संपणार आहे. तर सर्व नागरिकांना मी या दिवशी आवाहन करते की 15 जानेवारी हा दिवस विसरायचा नाहीये. 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेला आपल्या सर्व मतदारांना मी आवाहन करते की आपण मतदानाला जायचंय, आपल्या मतदानाची टक्केवारी वाढवायची आहे. धन्यवाद.